नमस्कार. आप्पांचा व्यंकू महाराजांना फोन गेलेला असतो. व्यंकू महाराज आप्पांचा फोन उचलतात. व्यंकू महाराज आप्पांना बोलतात, आप्पा तुम्ही मला कसा काय फोन केलात? तेव्हा आप्पा म्हणतात, अहो असं काही नाही हो, मी सहजच फोन केला. तुम्ही एवढं समाजकार्याचं काम करताय हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं, खूप आनंद झाला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो मला सुद्धा खूपच आनंद झालाय, मी सांगू शकत नाही किती आनंद झालाय ते. समाजकार्य करताना मनाला अगदी खूपच आनंद होतो. तेवढ्यात आप्पा बोलतात, पण तुम्ही एकादशीला इकडे असणार आहात की नाही? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो असणारच, एकादशीला मी आपल्या गावात नसेन तर कुठे असेल? तेव्हा आप्पा म्हणतात, बरं झालं, अहो आपल्या इंदूचं कीर्तन ठेवण्यात आलंय एकादशीला आणि त्याचसाठी मी तुम्हाला फोन केला होता. तेव्हा व्यंकू महाराजांना जरा धक्काच बसतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, हे कुणी ठरवलं? त्यावेळेला आप्पा म्हणतात, खरं सांगू का, हे सर्व मोठ्या बाईंनी ठरवलं. मोठ्या बाईंनी सांगितलं की आपल्या गावात आपण इंद्रायणी सोपान वाडीकर हिचंच एकादशीच्या दिवशी कीर्तन ठेवूया. हे ऐकून व्यंकू महाराज स्वतःशीच म्हणतात, आपल्या गावात एकादशीला कीर्तन होणार, पण ते फक्त आणि फक्त साळगावकर महाराज यांचंच, बाकी कोणाचंही नाही. एकादशीच्या दिवशी कीर्तन इंदूचं नाही तर साळगावकर महाराज यांचं होणार. हे ऐकून चांगलाच धक्का आप्पांना बसलेला असतो. आप्पांना एकदम आप्पा एकदम थरथर कापत असतात, कारण व्यंकू महाराज तिकडून खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो आणि व्यंकू महाराज ताबडतोब फोन ठेवतात. व्यंकू महाराजांनी फोन ठेवल्यानंतर आप्पा स्वतःशीच बोलतात, आधी तर मी व्यंकू महाराजांशीच बोलायला पाहिजे होतं, माझंच चुकलं, मी असं का वागलो, मी असं वागून काय केलं मलाच कळत नाही, चुकीचं वागलो मी, आता काय करावं तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायलाच पाहिजेत, नाहीतर डोक्याला ताप होईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई इंदूशी बोलत असतात. त्या इंदूला म्हणतात, इंदू बाळा, एकादशीचं कीर्तन झालं ना की मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय, ते तुला देणार. तेव्हा इंदू बोलते, काय गिफ्ट आणलंय मोठ्या बाई, मला सांगा ना, मला द्या ना ते गिफ्ट आता. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आता नाही, मी लवकरच तुला ते गिफ्ट देईन.
हे ऐकून इंदू खूप खुश असते. तेवढ्यात तिथे पप्या येतो आणि पप्या मोठ्याने ओरडतो, मोठ्या बाई तुम्हाला आप्पांनी बोलवलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, असं का, सांग मी त्यांना येते म्हणून. तेव्हा लगेच पप्या म्हणतो, बस झालं, मोठ्या बाई अर्जंट बोलवलंय आप्पांनी. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अर्जंट अर्जंट असं काय काम आहे? तेव्हा पप्या म्हणतो, मला नाही माहिती, पण आप्पांनी मला सांगितलं मोठ्या बाईंना लवकरात लवकर बोलवून आण म्हणून, म्हणूनच मी तुम्हाला बोलवायला आलो. त्याच वेळेला मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू बाळा मी आलेच आ. आणि मोठ्या बाई पप्यासोबत बाहेर जातात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळं गाव जमलेलं असतं. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, अहो काय झालं आप्पा, तुम्ही मला एवढ्या तातडीने का बोलवून घेतलं? तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, अहो मोठ्या बाई तुम्ही इंदूचं कीर्तन ठेवायचं म्हणताय, पण तुम्ही व्यंकू महाराजांना विचारलं होतं का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी व्यंकू महाराजांना नाही विचारलं, पण तुम्ही गुरुमाताला तर विचारलं ना मग? तेव्हा लगेच व्यंकू महाराज असा शब्द ऐकताच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अहो काही गरज नाही कुणाला विचारायची, आपली इंदू कीर्तन करणार. त्याच वेळेला आप्पा म्हणतात, आपल्या गावात एकादशीला कीर्तन होणार, पण ते फक्त आणि फक्त साळगावकर महाराज यांचं. हेच मला त्यांनी सांगितलं. व्यंकू महाराजांनी शेवटचं सांगितलंय की आपल्या गावात इंदूचं कीर्तन नाही तर साळगावकर महाराज कीर्तन करतील, त्यामुळे इंदूचं नाव पुढे पुढे करायचं नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मी सांगितलं ना तुम्हाला, आता मला तुमचं काहीच ऐकायचं. एकादशीला कीर्तन होणार तर ते फक्त आणि फक्त इंदूचंच, बाकी कोणाचंच नाही, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे व्यंकू महाराजांनी शकुंतलाबाईंना फोन केलेला असतो. शकुंतलाबाई खूपच घाबरलेल्या असतात. त्या व्यंकू महाराजांना म्हणतात, तुम्ही एवढ्या रात्री फोन केलात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले तू मला सांगितलं नाहीस की तू स्वतः होकार दिलास म्हणून. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मी नाही होकार दिला, मला होकार द्यावा लागला, कारण अचानकपणे घरात आलेली माणसं बघून मला खरंच खूप वाईट वाटलं. मला एवढं वाईट वाटलं की काय करावं ते सुचत नव्हतं. मग मी एवढ्या लोकांना नाही कसं बोलणार होते, माझा नाईलाज झाला आणि मग मला नाही. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई बोलतात, मला होकार द्यावा लागला, नाईलाज झाला माझा. खरं सांगायचं तर मी काहीच करू शकत नव्हते, पण आता मात्र मला खरंच पश्चाताप होतोय. मोठ्या बाईंनी असं काही माझ्यावरती एकदम मोठं संकट आणलं ना की त्या संकटाला कसं सामोरं जावं तेच मला कळलं नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अगं तुला जर का समजत नव्हतं तर तू माझ्याशी बोलायचं होतंस, मला विचारायचं होतंस. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, एवढा वेळच मला त्यांनी दिला नाही, माझा सुद्धा नाईलाज झाला आणि मला होकार द्यावा लागला. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले माझा काही तुझ्यावरती राग नाही किंवा मला तुझा राग सुद्धा आलेला नाही. खरं सांगू का, वहिनी असं का वागतायत तेच मला कळत नाही, पण वहिनींना मात्र लवकरात लवकर अद्दल घडवलीच पाहिजे हे माझ्या आता लक्षात आलंय. आणि त्यांना जोपर्यंत अद्दल घडवत नाही ना तोपर्यंत आता मला शांत बसून चालणार नाही. एक वेळेस समाजकार्याचं काम मी नंतर करू शकतो, पण आता मात्र मला माझ्या घराची घडी बसवायला तिथे यावंच लागणार. आणि व्यंकू महाराजांनी फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंजवळ जातात आणि मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या वयबाई खरं सांगायचं तर इंदूचं कीर्तन हे एकादशीला होणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय बोललीस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुम्हीच तर मगाशी मला बोललात की मी गुरुमाता आहे म्हणून, मग गुरुमाताच तुम्हाला सांगते की इंदूचं कीर्तन हे एकादशीला होणार नाही, तिथे साळगावकरांचंच कीर्तन होईल, त्यामुळे तुम्हाला पुढे पुढे करायची गरज नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का व्यंक मोठ्या बाईंना बसलेला असतो. मोठ्या बाईंना काय बोलावं तेच समजत नसतं. मोठ्या बाई गुपचूप तिथून निघून गेलेल्या असतात. इकडे बिंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे. मी आता काही करून शांत बसणार नाही. आता या शकुंतलेला आणि त्या व्यंकट भाऊजींना का चांगलाच देणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर एकादशीला कीर्तन कोणाचं होईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.